नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. दर्पणने स्वतःला सावरलं आणि ती बाहेर आली. तिच्या नजरा मौर्याचा शोध घेत होत्या, पण तो कुठेच दिसत नव्हता. समरने जे काही केलं त्यामुळे ते घाबरली होती. तिने आजूबाजूला पाहिलं. समर कुठेच नाही हे पाहून ती परत टेबलकडे आली आणि वेदला पाहून खाली बसली. दर्पण? वेद दर्पणचा चेहरा पाहून म्हणाला. हा? दर्पण त्याच्या नजरा वाचत म्हणाली. ठीक आहेस ना तू? वेदने विचारलं. म्हणजे हो, थोडंसं अस्वस्थ वाटतंय एवढंच. दर्पण टिशूने कपाळावर जमा झालेला घाम पुसत म्हणाली. ओह, ते संपून घे, मग आपण निघू लगेच. वेद पटकन म्हणाला. नाही, माझी इच्छा नाही आता, सॉरी. दर्पण नजरा आजूबाजूला फिरवत म्हणाली. तिच्या भिरभिरणाऱ्या नजरा वेदने वाचल्या होत्या. त्याने तिच्याकडे पाहिलं आणि मान डोलावली. निघूया का मग? वेदने विचारलं. हो, दर्पण मान डोलावत म्हणाली. दर्पण उठली आणि पाठोपाठ वेद पण उठून उभा राहिला. वेदने बिल दिलं आणि दोघेही दरवाजाकडे आले. अरे निघालात? मागून समरचा आवाज आला तसे दोघे जागी थांबले. हो, वेद मागे वळून म्हणाला. एवढ्यात? म्हणजे आणखी काही नाही घेतलं तुम्ही? समरने अगदी अदबीने विचारलं. दर्पणने त्याचा चेहरा पाहिला आणि मनातच म्हणाले, किती अदबीने बोलतोय ना हा. पाहणाऱ्या माणसाला खरंच धोका होईल की हा माणूस खरा कसा आहे ते. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात हे या माणसाकडे पाहून कळून जाते. असं कसं वागू शकतो कोणी? मॅम, माझ्या हातची चव आवडली नाही का तुम्हाला? समरने अगदी अदबीने चेहऱ्यावर हसू ठेवत विचारलं. नाही, दर्पण त्याच्या तोंडावर म्हणाली. दर्पण? वेदने गोंधळून तिला पाहिलं. प्लीज आपण निघूया का इथून? माझा जीव गुदमरतो इथल्या वातावरणात. दर्पण समरवर नजरा टिकून ठेवत म्हणाली. हो, येतो मिस्टर समर. वेद समरशी हात मिळवत म्हणाला. हो, समर म्हणाला. दर्पण आणि वेद बाहेर पडले आणि समर स्वतःशी हसला. डोक्यात शेफ कॅप चढवून तो किचनकडे निघाला. किचनमध्ये येऊन त्याने हातातले ग्लव्स काढले आणि काउंटरवर ठेवलेली मिरची पाहिली. केरलामधून आलेली कांतारी मिरची, जी भारतातल्या तिखट मिरच्यांपैकी एक आहे, ती त्याने हातात पकडली होती.
माझा अपमान करणं खूप महागात पडणार आहे डॉक्टर राव तुम्हाला. आयुष्यभर लक्षात राहील की समर भोसले कोण होता ते. समर स्वतःशी म्हणत हसला. वीरने दर्पणला घरी सोडलं आणि तो लगेच निघून गेला. दर्पण घरात आली आणि बॅग बाजूला टाकून ती गादीवर बसली. तिला सतत घाम येत होता. तिला आधीपासूनच तिखट खाण्याची सवय नव्हती. त्यातल्या त्यात तिने तिखट खाल्लं तर तिला सहन व्हायचं नाही. ती गादीवर आडवी झाली. डॉक्टर राव, एवढ्या लवकर कशा निघालात तुम्ही तिथून? मौर्य तिथे येत म्हणाला. आमचं बोलणं झालं त्यामुळे निघालो लवकर आम्ही तिकडून. दर्पण आडवी होत म्हणाली. अच्छा, तुम्हाला एवढा घाम का येतोय? मौर्यने तिच्याजवळ बसत विचारलं. माहिती नाही, दर्पण डोळे बंद करत म्हणाली. त्रास होतोय का काही? त्याने काळजीने विचारलं. नाही, ती डोळे बंद करून विचार करत म्हणाली. नक्की ना? त्याने पुन्हा एकदा विचारलं तसं तिने फक्त मान डोलावली. हॉस्पिटलमध्ये नाही जायचं का तुम्हाला? त्याने वेळ पाहून विचारलं. नाही, स्वतःला चेक करायला जायचं आहे, मग तिथून तशीच जाईन हॉस्पिटलमध्ये. दर्पण डोळे बंद ठेवून म्हणाली. ठीक आहे, म्हणत तो तिच्याजवळ बसून राहिला. दर्पणने डोळे मिटले होते आणि एक हात उलटा करून डोळ्यांवर आणि एक हात पोटावर ठेवला होता. मौर्य तिला असं पाहून काळजीत पडला होता. ती कधीच एवढी शांत नसते आणि आज अचानक ती एकदम शांत झाली आहे आणि त्याचं कारण सुद्धा ती सांगत नाहीये. मी एवढी कमजोर आहे का की तो मला धमकावेल? दर्पण विचार करत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर आला, पण तिने तो खूप शिफारतीने पुसून घेतला. मौर्यने तिला आराम करून दिला. तो तिथेच बसून राहिला जोपर्यंत ती उठत नाही. डॉक्टर राव, 7 वाजले आहेत. मौर्यने तिला आवाज दिला तसं तिने डोळे उघडून वेळ पाहिली. ती उठून बसली आणि तिने केसवर बांधले. ती उठून तशीच बाथरूममध्ये गेली. काहीतरी नक्कीच झालंय, तो स्वतःशी म्हणाला. दर्पणावरून बाहेर पडली आणि तिने दरवाजा बंद केला. तिने कॅब बोलावली होती आणि त्यासाठी ती बिल्डिंगच्या खाली उभी होती. डॉक्टर राव, तुम्ही सांगा ना मला काय झालंय ते, मौर्य तिच्या शेजारी बसत म्हणाला. काही नाही झालंय मला, ठीक आहे मी, म्हणत तिने कानात हेडफोन लावला जेणेकरून ड्रायव्हरला काही वाटू नये. मग अशा शांत का आहात? मौर्यने विचारलं.
काही नाही, असंच, दर्पण त्याला जबरदस्ती एक स्माईल देत म्हणाली. मौर्य शांत झाला. त्याने पुन्हा तिला काहीच विचारलं नाही, कारण ती काही सांगत नव्हती. कॅब थांबली आणि दोघे बाहेर आले. दर्पणने घराकडे पाहिलं आणि एकदा मौर्यकडे पाहिलं. आत यायचा प्रयत्न कर एकदा, दर्पण त्याला पाहून म्हणाली. शक्य नाहीये ते. ह्या घराच्या ऊर्जा मला त्याची मान्यता देत नाही, मौर्य खिशात हात टाकत म्हणाला. दर्पणने तिचा हात त्याच्यासमोर केला तसं त्याने गोंधळून तिला पाहिलं. तिने हात पकडायचा इशारा केला. मौर्यने तिचा हात पकडला. डॉक्टर दर्पणराव. तिने गेटवर आयडी दाखवलं तसं गेट उघडला गेला. गेट उघडला आणि दर्पणने आत पाऊल टाकलं. तिने वळून मौर्यला पाहिलं. मौर्यने अवघडून तिला पाहिलं आणि एकदा त्या घराला. तिने दुसरं पाऊल आत टाकलं आणि हात आतमध्ये ओढला. तो आत आला. त्याने आश्चर्याने आजूबाजूला पाहिलं. काय झालं आत्ता इथे? तो स्वतःशी म्हणाला. ह्या घराच्या ऊर्जेमध्ये येण्यासाठी तुला मानवी स्पर्शाची गरज पडेल आणि तो स्पर्श मी आहे. दर्पण आजूबाजूला पाहून म्हणाली. तुम्हाला कसं माहिती हे? मौर्यने गोंधळून विचारलं. सांगेल निवांत, आत चल, दर्पण म्हणाली. दोघे आत आले. कुंदनने दरवाजा उघडला तसं दर्पण आणि मौर्य एका पाठोपाठ एक आत आले. दर्पणने पाहिलं तर स्वधा आज हॉलमध्ये बसलेली होती. हाय स्वधा, दर्पण स्वधाला पाहून आनंदाने म्हणाली. हाय. स्वधाने दर्पणला पाहून हात हलवला. दर्पण पटकन तिच्या जवळ आली. हे करताना मात्र तिने मौर्यचा हात सोडून दिल्याची तिला जाणीव झाली नाही. जसा दर्पणचा हात मौर्यच्या हातून सुटला तसा तो मोठ्याने ओरडला आणि तिथून गायब झाला. दर्पणने घाबरून पटकन मागे पाहिलं तर मौर्य तिथे नव्हता. हा कुठे गेला? ती मनातच म्हणाली. हे घे पाणी. मागून कुंदन म्हणाली तसं तिचं लक्ष भरकटलं. आहा, डॉक्टर आज पण इकडे कशा? समोर दरवाजातून आवाज आला तसं दर्पणने आश्चर्याने तिकडे पाहिलं. स्वधाला चेक करायला आले आहेत त्या भाऊजी, कुंदन म्हणाल्या. ओ, पण तुम्ही ठीक आहात ना डॉक्टर? समरने नाटकी चेहऱ्याने विचारलं. दर्पणने रागात त्याला पाहिलं आणि त्याच्याकडे पाठ केली. तिने स्वधाला चेक करायला घेतलं आणि लगेच तिची ड्रेसिंग पण बदलली. ताप उतरला आहे तिचा आणि जखम पण भरेल. फक्त पाय पाण्यात भिजून देऊ नका, दर्पण कुंदनला पाहून म्हणाली. ड्रेसिंग बदलायला? कुंदनने विचारलं.
गरज नाहीये तशी काही, दर्पण म्हणाली. मग ठीक आहे, कुंदन म्हणाली. येऊ मम्मी, हॉस्पिटलमध्ये जायचं आहे मला, दर्पण घाईने म्हणाली. निघताय? समरने विचारलं. दर्पणने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि बॅग उचलली. कुंदनने तिला थांबायचा आग्रह केला, पण ती काही थांबली नाही. कुंदन तिला सोडवायला दरवाजाकडे आली. बाय स्वधा, दर्पण स्वधाला पाहून म्हणाली. बाय, स्वधा आनंदाने म्हणाली. दर्पण बाहेर आली आणि तिने पायात शूज घातले. ती चालत गेटकडे आली तसा मागून समरचा आवाज आला. डॉक्टर राव, समर मागून म्हणाला. दर्पणने पूर्णपणे दुर्लक्ष केलं. तिने वॉचमनला गेट उघडायला लावला, पण वॉचमनने समरला पाहिलं. तो मानेने नाही म्हणाला होता. दर्पणने वळून रागाने समरला पाहिलं. हे अति झालं होतं आता त्याचं. किती त्रास देणार ना एखाद्याला. काय घाई आहे डॉक्टर राव, समर तिच्या खांद्यावर हात ठेवत हसत म्हणाला. दर्पणने रागात त्याचा हात झटकला आणि हात उचलून जोरात समरच्या चेहऱ्याकडे भिरकावला.